त्याचं नाव अरुण होतं. माझं त्याच्यासोबत बोलायचं मन करायचं. सोबत मला त्याच्यासोबत खूप काही बोलायचं होतं, त्याला खूप काही विचारायचं होतं. परंतु जेलच्या आतमध्ये असं वातावरण नसायचं की तुम्ही एखाद्या कैद्यासोबत असं गप्पागोष्टी करू शकाल. आज मला ऑर्डर मिळाली होती, कैदी नंबर आठशे सव्वीसला दोन दिवसानंतर फाशीची शिक्षा द्यायची आहे. याचा अर्थ त्याच्या शिक्षेची वेळ आली होती. आज माझं मन खूपच उदास झालं होतं. ती ऑर्डर हातात पडताच माझं हृदय खूप जोरजोरात धडधडत होतं, कारण की आज त्याला फाशीची शिक्षा मिळणार होती. माझं मन अस्वस्थ होत होतं. मी विचार केला होता की मी त्या कैद्याला त्याची शेवटची इच्छा विचारेल, कारण माणसाला मरणाच्या आधी त्याची शेवटची इच्छा नेहमी विचारली जाते. हा त्याचा अधिकार असतो की त्याला फाशी देण्यापूर्वी शेवटची इच्छा विचारली जाते. मग ती इच्छा त्याच्या आवडीचं जेवण जेवायचे असेल किंवा त्याला त्याच्या आवडीच्या व्यक्तीला भेटायचे असेल, त्यांची ती इच्छा नेहमीच पूर्ण केली जायची. कैदी नंबर आठशे सव्वीसला फाशी शिक्षा मिळाली होती, त्यामुळे त्याला देखील शेवटची इच्छा विचारली जाणार होती. त्या दिवशी त्याच्या आईवडला आईवडील त्याला भेटायला आले होते. त्याची आई त्याला मिठी मारून जोरात रडत होती. त्याची आई बोलत होती, बेटा, मला पूर्ण विश्वास आहे की देव तुला ही शिक्षा भोगावी लावू देणार नाही. तुला त्या शिक्षेपासून नक्कीच वाचवेल. माझं मन मला सांगते की माझा मुलगा निर्दोष आहे. मला त्या बाईवर खूप दया येऊ लागली. ती बाई हे सगळं काय बोलत होती, कारण की त्याला फाशी तर दोन दिवसानंतर होणारच होती आणि एकदा का शिक्षा सुनावली गेली की मग त्याला कोण अडवू शकत होतं. खरं तर पुढचा दिवस रविवार होता, त्यामुळे मला आजच त्याच्या शिक्षेची ऑर्डर मिळाली होती. मला सांगितलं गेलं होतं की आजच त्याची त्याच्या घरातल्या लोकांसोबत भेट घडवून आणावी, जेणेकरून सोमवारी त्याला त्याची शिक्षा दिली जाईल. मला तर असं वाटत होतं की त्या कैद्याची म्हणजे अरुणची शेवटची इच्छा हीच असेल की स्वतःच्या परिवाराला भेटावं आणि त्यानंतर तो कोणतीही इच्छा व्यक्त करणार नाही. त्याला भेटल्यानंतर तो फक्त मरून जाणंच पसंत करेल. परंतु मला हे माहीत नव्हतं की त्याची शेवटची इच्छा इतकी विचित्र आणि सगळ्यात वेगळी असेल. अरुणची त्याच्या घरातल्यासोबत भेट घडवून आणल्यानंतर अरुणला विचारण्यात आलं की त्याची शेवटची इच्छा काय आहे. तेव्हा अरुण बोलू लागला की तुम्ही मला वचन द्या की तुम्ही लोक माझी ती इच्छा पूर्ण कराल. हां हां, पूर्ण करणार, नक्कीच पूर्ण करणार, कारण की हा तुझा अधिकार आहे. मी त्याच्यावर दया दाखवून म्हणाले. त्यावर तो म्हणाला की ठीक आहे, मला एका मोठ्या अधिकाऱ्यासमोर हजर करा. मी माझी इच्छा अशी कोणालाही सांगणार नाही, कारण की माझी इच्छा खूप खास आहे आणि माझी इच्छा तुम्ही वर असंच कसंही वरपर्यंत पोचू नये असं मला वाटतं. त्याचंही बोलणे ऐकून खरं तर मला राग आला होता, परंतु तो फाशीच्या शिक्षेचा गुन्हेगार होता, त्यामुळे विचार केला की ठीक आहे, जाऊ दे, सध्या तरी हा दोन दिवसांचाच पाहुणा आहे, त्यामुळे त्याच्यासोबत दुश्मनी करून मला काय मिळणार होतं. मी एस पी साहेबांच्या समोर अरुणला हजर केलं. बोल बेटा, तुझी काय इच्छा आहे? एस पी साहेब इतक्या प्रेमळपणे एखाद्या फाशीच्या गुन्हेगारासोबत कसं काय बोलू शकत होते? परंतु कदाचित त्यांनी देखील त्याच्या वयावर दया आली असेल किंवा त्याचा अपराध काय आहे हे त्यांना माहीत नसेल. त्यांनी असं काय अपराध केला आहे ज्यामुळे त्याला फाशी शिक्षा मिळाली आहे? कारण की जेलमध्ये बहुतेक गुन्हेगार असेच होते ज्यांचा अपराध खूप छोटा होता, परंतु त्यांना फाशीची शिक्षा मिळाली होती. तर मोठमोठे गुन्हे करणारे अपराधी बाहेर आरामात फिरत होते. जेव्हा अरुणला त्याची शेवटची इच्छा विचारण्यात गेली तेव्हा अरुण बोलू लागला, एस पी साहेब, माझी शेवटची इच्छा आहे की मला या जगामध्ये पहिलं आणि शेवटचं लग्न करायचं आहे. मला लग्न करायचं आहे आणि एक दिवस मला माझ्या बायकोसोबत घालवायचा आहे. त्याची इच्छा ऐकून आमच्या तोंडाला जणू कुलूपच लागलं होतं. तेव्हा एस पी साहेबांनी जरा हुशारीने काम घेतलं आणि म्हणाले, हे बघ बेटा, तुझं लग्न तर आम्ही करून देऊ शकतो, परंतु तुझ्यासोबत लग्न करण्यासाठी तयार कोण होईल? तुझ्या घरातले श्रीमंत तर नाहीत, तू एक गरीब घरातील मुलगा आहेस, त्यामुळे कोण तुझ्यासोबत लग्न करेल? हा उगाच चान्स का घालवतोस? त्यापेक्षा कोणती तरी दुसरी इच्छा व्यक्त कर. जर तुला तुझ्या आवडीचं काही खायचं असेल, कोणाला भेटायचं असेल तर ते आम्हाला सांग. आम्ही ते सर्व तुझ्यासाठी करायला तयार आहोत. तू फाशीच्या शिक्षेचा गुन्हेगार आहेस आणि आमच्यासाठी ही खूपच दुःखाची बातमी आहे, परंतु न्याय खूप कडक आहे आणि न्याय असाच आहे, सगळ्यांसाठी बरोबर आहे. मग कोणी वयाने लहान असो किंवा वयाने मोठा असू देत, एखादा साधू असो किंवा एखादा बदमाश, सगळ्यांना नजरेतून एकाच नजरेतून पाहिलं जातं. मला माहीत नाही की तुला शिक्षा का मिळाली आहे. तुझी केस तर भरपूर दिवस कोर्टात चाललीसुद्धा नाही, परंतु तुला फाशी शिक्षा मिळाली आहे. तुझ्या केसचा निकाल तर लगेच लागला गेला. तुला फाशी शिक्षा मिळाली आहे आणि यामध्ये तुझा अधिकार आहे की तुझी शेवटची इच्छा मी पूर्ण करू शकतो. परंतु तुझ्यासोबत लग्न करायला कोणी तयार असायला पाहिजे ना? जर कोणी तयारच नसेल तर तुझं आम्ही लग्न कसं करून देऊ? तेव्हा अरुण बोलू लागला, एस पी साहेब, मी तुम्हाला एक अशी कल्पना सांगणार आहे ज्यामुळे माझं लग्न आपोआप होऊन जाईल. त्याचं ते बोलणं ऐकून मी देखील कान टवकारले. विचार करू लागले की एखादा जेलमधील आरोपी महिलेसोबत तर लग्न करायचं बोलत नसेल ना? अरुण बोलू लागला की तुम्ही बाहेर जाहीर करा की अरुणसोबत लग्न करायला तयार असेल ती एक दिवस त्याच्यासोबत राहील आणि तुम्ही मला वचन द्या की जर माझ्यासोबत लग्न करण्यासाठी एखादी बाई तयार झाली तर तुम्ही तिला अडवणार नाही. अरुणने एक अगदी हुशारीने आम्हाला हे सगळं सांगितलं. तेव्हा आम्ही म्हणालो ठीक आहे, परंतु आम्हाला वाटत नाही की तुझ्यासोबत लग्न करायला कोणी तयार असेल. एखादी बाई तिचं आयुष्य का बरबाद करेल? एखाद्या दिवसासाठी का नवरी बनेल? तुझी बायको होऊन स्वतःच्या परिवारासोबत दुश्मनी का ओढून घेईल? परंतु अरुणने माझं काही बोलणं ऐकलं नाही. तो बोलू लागला, तुम्ही फक्त जाहीर करा, हीच माझी इच्छा आहे. त्यानंतर जर कोणी बाई माझ्यासोबत लग्न करण्यासाठी तयार झाली नाही तर मी दुसरी कोणतीच इच्छा व्यक्त करणार नाही. मग मला फाशी शिक्षा दिली तरी चालेल.
अरुणच्या सांगण्यानुसार आम्ही बाहेर शहरात जाहीर केलं की अरुणला लग्न करायचं आहे आणि सोबतच हे देखील सांगितलं त्याला फाशीची शिक्षा मिळाली आहे. दोन दिवसानंतर त्याला फाशी मिळणार आहे आणि तो या जगातून निघून जाईल. तर तरी देखील एखाद्या बाईला त्याच्यासोबत लग्न करायचं असेल तर पोलीस स्टेशनला या, मग तिथून तिला जेलमध्ये पोहोचवलं जाईल. आम्हाला तर हे सगळं मजाकच वाटत होतं. आम्ही तर त्याची इच्छा पूर्ण केली, परंतु अवघ्या दीड तासानंतरच एका हवालदाराने सांगितलं, एक बाई आली आहे आणि ती नवरीच्या वेशात आहे, तिच्यासोबत वकील देखील आहेत. त्यांचं ते बोलणं ऐकून मला खूप मोठा धक्का बसला. मला वाटलं कदाचित हा असंच काहीतरी खोटं बोलत असेल, परंतु मी आणि एस पी साहेब जेव्हा बाहेर गेलो तेव्हा ते पाहून हैराणच झालो की समोर एक तरुण मुलगी, जिचं जवळपास वीस वर्ष वय असेल, ती नवरीच्या वेशात उभी होती आणि तिच्यासोबत वकील देखील होते. त्या वक वकिलाकडे बघून असं वाटत होतं की त्यांनी तिच्या आणि अरुणच्या लग्नासाठी यायला परवानगी दाखवली आहे, तिचं लग्न लावून देण्यासाठी होकार दिला आहे. त्या मुलीच्या ड्रेसकडं, साडीकडे, मेकअपकडे बघून असं वाटत होतं की तिनं तर हे सगळं आधीच तयार करून ठेवलं होतं. आता मला जरा अरुणवर संशय येऊ लागला की त्यांनी ही अशी इच्छा का व्यक्त केली? एका दिवसासाठी त्याला त्याच्या बायकोला भेटून काय मिळणार होतं? ही बाई कोण आहे? मी वकिलाला विचारलं. तेव्हा वकील बोलू लागले की मला माहीत नाही की ही ही माझ्याजवळ आली तेव्हा ती नवरीच्या वेशात होती. म्हणाली की मला जेलमध्ये घेऊन चला, मला अरुणसोबत लग्न करायचं आहे. मला माहीत नाही की तिच्या मनामध्ये नेमकं काय आहे. मी तिला समजवलं की असं करू नको, परंतु ती ऐकायला तयार नाही. ती बोलू लागली की मला अरुणसोबत लग्न करायचं आहे. मी तिला सांगितलं आहे की त्याला फाशीची शिक्षा मिळाली आहे, दोन तीन दिवसानंतरच त्याचा मृत्यू अटळ आहे. परंतु ती बोलली की काही हरकत नाही, मी भलेही एक दिवस अरुणसोबत राहीन, परंतु माझी देखील इच्छा पूर्ण होईल, कारण की माझं अरुणवर खरंच खूप प्रेम आहे. आम्हाला माहीत नव्हतं की अरुणवर एखाद्या मुलीचं इतकं प्रेम आहे की ती त्याच्यासाठी सर्व काही सोडायला तयार आहे. हे सगळं खरं तर खूप विचित्र होतं, परंतु आमचं काम तर त्याची इच्छा पूर्ण करणं होतं. आम्ही कोणत्याच गोष्टीवर काहीच आक्षेप घेतला नाही. मग अरुणला त्याच्या कोठडीतून बाहेर घेऊन आले, एका खुर्चीवर बसवलं आणि मग वकिलांनी लग्नाचे पेपर समोर केले. दोघांनीही पेपरवर सही केली, एकमेकांना हार घातले. सर्वांच्या समक्ष पेपरवर सही केली आणि एकमेकांना हार घातले. अरुण बोलू लागला की आता माझ्या हक्काप्रमाणे आणि तुमच्या वचनाप्रमाणे माझ्या बायकोला माझ्यासोबत पाठवा. मी तिच्यासोबत गप्पा गोष्टी करेन. पूर्ण दिवस आम्ही आमच्या जुन्या आठवणींना उजाळा देऊ आणि मग त्यानंतर ही निघून जाईल आणि तुम्ही मला फाशीवर चढवा. मला काहीच दुःख होणार नाही, मला माझं प्रेम मिळेल. अरुणचं बोलणं ऐकून माझ्या डोळ्यात देखील पाणी आलं. खरं प्रेम हे असं असतं का? मी मनातल्या मनात हाच विचार केला, परंतु मला हे माहीत नव्हतं की यामागे किती मोठी कहाणी असेल. त्यामुळे आमची शुद्ध हरपणार होती.
एस बी साहेबांनी हसत माझ्याकडे इशारा केला की तू या मुलीला अरुणच्या कोठडीमध्ये कैद कर. तिथे तर खुर्ची देखील नाही, बसायला देखील काही नाही. ही मुलगी स्वतःच वैतागून तिथून बाहेर निघेल. मी देखील हाच विचार केला होता. मी त्या मुलीला अरुणच्या कोठडीमध्ये घेऊन गेले. तिथे तर मुश्किलपणे दोन लोकांना उभे राहण्यासाठी जागा होती. मी त्या दोघांनाही त्या कोठडीमध्ये बंद केलं. मग स्वतः बाहेर आले. मला वाटलं की थोड्या वेळानंतर ती मुलगी वैतागेल, परंतु मला हळूहळू आवाज येऊ लागला. काहीतरी तोडण्याचा आवाज येत होता. असं वाटत होतं की कोणीतरी काहीतरी तोडण्याचा प्रयत्न करत आहे. कदाचित ते त्या कोठडीचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु मी निर्धास्त होते, कारण की मला माहीत होतं की कोठडीचा दरवाजा तोडणं किंवा उघडणं इतकी सोपी गोष्ट नाही. माझा हाच प्रयत्न होता की अरुणने त्याच्या मनातील त्याच्या प्रेयसीसोबत बोलावं. सध्या तरी मला त्या दोघांमध्ये काहीच रस नव्हता. ते जे काही बोलत होते ते मी ऐकले नाही, त्याच्यावर लक्ष दिलं नाही. मला निर्धास्त करणारी एकच गोष्ट होती की त्या कोठडीच्या दरवाजावर एक खूप मोठं कुलूप लावलं गेलं होतं. ते कुलूप कोणीही तोडू शकत नव्हतं. खूप वेळ निघून गेला. मला झोप येऊ लागली. तेव्हा मला त्या कोठडीतून ओरडण्याचा आवाज आला. मी लगेचच तिथे गेले. तेव्हा ती मुलगी जी अरुणसोबत लग्न करून इथे आली होती ती त्या कोठडीमध्ये बसली होती. ती बोलू लागली की मला इथून बाहेर काढा, आता मी अरुणसोबत एक मिनिट देखील राहू शकत नाही. मला वाटलं कदाचित अरुण तिच्यासोबत काहीतरी चुकीचा वागला असेल. ती मुलगी बोलू लागली की माझ्या घरातील माझी वाट पाहत असतील, त्यामुळे मला आत्ता घरी जायचं आहे. मी लगेचच त्या कोठडीचा दरवाजा उघडला, त्या मुलीला बाहेर काढलं आणि पुन्हा एकदा कोठडीच्या दरा दाराला कुलूप लावून अरुणला बंद केलं आणि माझ्या केबिनमध्ये आले. मला ह्या गोष्टीची अजिबातच कल्पना नव्हती की जेव्हा सकाळ होईल तेव्हा एक मोठं वादळ येणार आहे. सकाळी मला एस पी साहेबांनी विचारलं की तो कैदी नंबर आठशे सव्वीस कुठं आहे? तेव्हा मी म्हणाले, कुठे असणार तो? तो त्याच्या कोठडीमध्ये बंद असेल. तुम्ही असं का विचारताय? तेव्हा एस पी साहेब बोलू लागले की मला तर कुठे दिसत नाही. मी एका कॉन्स्टेबलला पाठवलं होतं, सांगितलं की येताना अरुणला घेऊन ये, परंतु त्याला तो कुठे सापडला नाही. तुझ्याकडून काही चूक तर नाही झाली ना? मी एस पी साहेबांना सांगितलं होतं की मी जाऊन बघते, पण माझं हृदय जोरात धडधडत होतं. जर तो कैदी कुठे हरवला किंवा जर त्यांनी मला फसवलं असेल तर मग मी काय करणार होते? मी धावतच कैदी नंबर आठशे सव्वीसच्या कोठडीजवळ गेले. तिथे तर नेहमीप्रमाणे खूपच अंधार पसरला होता. नेहमीप्रमाणे मी अरुणला आवाज दिला, परंतु काहीच उत्तर आलं नाही.
मी टॉर्च लावून पाहिलं तेव्हा एक माणूस होता जो जमिनीवर पडला होता. असं वाटत होतं की त्याचा मृत्यू झाला आहे. मी लगेचच ती कोठडी उघडली, पण जेव्हा मी त्याला हात लावला तेव्हा माझा तर जीवच गेला. इतक्यात एस पी साहेब देखील तिथे पोहोचले होते. त्यांनी देखील त्या माणसाकडे पाहिलं तेव्हा त्यांना देखील खूपच मोठा धक्का बसला. एस पी साहेब मला ओरडू लागले, तुला अजिबातच अक्कल नाही का? इथे काम करून तुला एवढी वर्ष झाली आहेत, तुला एवढा अनुभव आहे, परंतु अजूनही लोक कसे असतात हे तुला ओळखता येत नाही का? एस पी साहेब मला ओरडत होते. याबद्दल तुला कसं काय माहीत नाही? लाज वाटते, लाज वाटली पाहिजे तुला. माहीत नाही तुझं लक्ष कुठं असतं. जर त्याचा मृत्यू झाला असेल तर त्यासाठी फक्त तू जबाबदार असशील. एस पी साहेब मला ओरडत होते आणि माझं मन करत होतं की समोर पडलेल्या त्या माणसाला जमिनीवर जोरात आपटावं. इतका मोठा धोका आमच्यासोबत झाला होता, त्याला कोणत्याही किमतीत आम्ही विसरू शकत नव्हतो. मी विचार केला होता की ती मुलगी जी अरुणसोबत लग्न करण्यासाठी आली होती, जी प्रेमामध्ये वेडी झाली होती, तिला अरुणने इथे आम्हाला फसवण्यासाठी पाठवलं आहे. तो तर नवरीचा वेश करून त्या जेलमधून पळून गेला होता आणि आमच्यासमोर त्या मुलीला ठेवून गेला होता. आता त्या मुलीला आम्ही फाशीची शिक्षा तर देऊ शकत नव्हतो, कारण की फाशी तर ज्याला फाशी मिळालेली असते त्याच आरोपीला दिली जाते. आता या मुलीला आम्ही काय बोलू शकत होतो, जी मुलगी आमच्यासमोर पुरुषांचे कपडे घालून उभी होती. तुम्ही लोकांनी अरुणसोबत चांगलं केलं नाहीत, त्याला फाशी शिक्षा देणं हे खूपच चुकीचं होतं आणि हे सगळं आता वेळेनुसार सिद्ध होईलच. माझ्या नजरेला नजर मिळून ती हे सर्व बोलत होती तेव्हा मला तिच्यावर खूप राग येऊ लागला, परंतु मी काहीही करू शकत नव्हते. एस पी साहेबांनी ऑर्डर दिली की आत्ता लवकरात लवकर अरुणला शोधलं जावं, नाहीतर दोन दिवसानंतर आपण काय उत्तर देणार होतो. आपल्याला त्याला फाशी शिक्षा द्यायची होती, फासावर लटकवायचं होतं आणि तो आत्ता आपल्याला फसवून पळून गेला आहे, चकवा देऊन पळून गेला आहे. ही खूपच लाजिरवाणी गोष्ट आहे. माझं मन खूप घाबरलेलं होतं. मला समजत नव्हतं की इतका मोठा धोका माझ्यासोबत कसं काय घडू शकतो. मी एका पुरुषावर विश्वास ठेवला, एका मुलीवर दया दाखवली, त्यांचे लग्न लावून दिले आणि त्यांनी माझ्या डोळ्यामध्ये धूळ फेकली. परंतु आत्ता आमच्याजवळ फक्त एकच उपाय होता. आम्ही त्या मुलीच्या आईवडिलांपर्यंत पोहोचू किंवा अरुणला शोधावं. अरुण रात्रीच्या अंधारात कुठे गेला होता याबद्दल आम्हाला काहीच माहिती नव्हतं, कारण की तो इथून सकाळी चार वाजता निघाला होता. परंतु मला त्या मुलीचं खूप आश्चर्य वाटत होतं. मला आत्ता हे जाणून घेण्याची खूप उत्सुकता होती की ती मुलगी कसं काय अरुणच्या जागेवर बसण्यासाठी तयार झाली.
कसं काय तिने अरुणला स्वतःचा नवरा देखील कबूल केलं आणि कसा तिने विचार केला की त्याची फाशी तिला दिली जावी. इतकं प्रेम एखाद्या आरोपीवर कोणी करू शकत नाही. अरुण इतका वाईट असता तर या मुलीने त्याच्यावर इतकं प्रेम का केलं असतं? मी तिला तिच्या आईवडिलांबद्दल विचारलं तेव्हा तिनं आपल्या आईवडिलांबद्दल लगेच सांगितलं. तिचं घर शोधून काढणं आमच्यासाठी काही कठीण काम नव्हतं. मी विचार केला की ही मुलगी माझ्यासमोर आहे तर मग सर्व काही हिला विचारलं तर? मी तिला अरुणबद्दल विचारलं तेव्हा तिनं मला एक विचित्र गोष्ट सांगितली. ती बोलू लागली की मी अरुणबद्दल एक गोष्ट सांगण्यासाठी तुम्हाला तयार आहे. मी तिला विचारलं की मग तू हे सगळं का केलंस? तू त्याच्यासोबत लग्न का केलंस? काय कारण आहे? तू आम्हा सर्वांना चकवा देण्यासाठी, अरुणला इथून पळून जाण्याची मदत करण्यासाठी आमच्यासोबत असं का वागलीस? मी तिला हे रागातच विचारत होते. त्यावर ती म्हणाली, विश्वास ठेवा, असं अजिबात नाही आहे. तो संध्याकाळपर्यंत परत इथे येईल. तो मला इथे कसा काय बघू शकतो? आता तर त्यानं माझ्यासोबत लग्न देखील केलं आहे. मी त्याची जबाबदारी आहे. मला पूर्ण विश्वास आहे की ही जबाबदारी झिडकारून घाबरून तो कधीही जाणार नाही. त्या मुलीचं हे बोलणं ऐकून मी हैराण झाले. परंतु त्यानंतर तिने मला जी गोष्ट सांगितली ती तर मला खूपच हैराण करणारी होती. मग मला मजबूर केलं की मी पुन्हा एकदा माझा निर्णय बदलावा, यामागचं खरं कारण काय आहे हे शोधून काढावं. मग ती मुलगी सांगू लागली की माझं नाव सायली आहे. माझ्या मोठ्या बहिणीचा साखरपुडा अरुणसोबत झाला होता. अरुण लहानपणापासून खूपच चांगला मुलगा होता. आयुष्यामध्ये खूपच कमी प्रसंग आला असेल जेव्हा अरुण एखाद्याला घाबरून पळून गेला असेल. अरुण माझ्या वडिलांच्या बहिणीचा मुलगा आहे. तो आत्याचा मुलगा असल्यामुळे माझ्या आईवडिलांवर अरुणचा खूप विश्वास होता. त्यामुळेच त्यांनी माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न अरुणसोबत ठरवलं. त्यामुळे तो आमच्या घरी देखील ये जा करू लागला. परंतु गावातील वातावरण खूपच वेगळं असतं. एका दिवशी अरुण माझ्या ताईला भेटण्यासाठी आमच्या घरी आला तेव्हा आईवडील देखील घरात हजर नव्हते. माझ्या बहिणीचा आणि अरुणचा साखरपुडा झाला होता. त्यामुळे हे सरळ सरळ आहे की त्यांचं आमच्यासोबत एक नातं जोडलं गेलं होतं. आम्ही दोघी बहिणीच घरी होतो. घरामध्ये अजून कोणीच नव्हतं. मला समजलं की तो ताईला भेटायला आला आहे. तेव्हा मी चहा बनवायला लागले. ते दोघं एकमेकासोबत बोलत होते. इतक्यातच दारावर जोरजोरात खटखट होऊ लागली. मी घाबरले. मला वाटलं कदाचित आमचे आईवडील आले आहेत. पण जेव्हा मी दाराच्या फटीतून डोकावून पाहिलं तेव्हा कोणीतरी तीन चार माणसं बाहेर उभी होती. मला खूप भीती वाटू लागली. मी विचार देखील करू शकत नव्हते की आमच्या दारावर देखील अशी लोकं येतील. मी ह्या गोष्टीमुळे तर निश्चित होते की अरुण आमच्यासोबत आहे. परंतु ती माणसं गावातील गुंड होती, ज्यांना बघून लोक घाबरायची. ती लोक बोलू लागले की दरवाजा उघड, नाहीतर आम्ही दरवाजा तोडून टाकू.
मी त्यांच्याकडे विनंती करू लागले आणि बोलू लागले की घरामध्ये आम्ही दोघीच बहिणी आहोत, तुम्ही निघून जा. तेव्हा ती माणसं शिव्या देऊन बोलू लागली की आम्ही परत जाणार नाही, तू आम्हाला सरळ सरळ मूर्खात काढतेस, वेड्यात काढतेस. आम्हाला माहीत आहे की यावेळेला घरामध्ये कोण कोण आहे. तुमच्या घरामध्ये एक मुलगा आला आहे. हा सगळा गोंधळ ऐकून अरुण देखील बाहेर आला. त्याने घराचा दरवाजा उघडला. मला आतमध्ये जायला सांगितलं. मी तर आतल्या खोलीत निघून गेले, परंतु अरुण त्या लोकांसोबत भांडू लागला. अधिक तर अरुण त्यांना शांतपणे समजवत होता, तिथून निघून जायला सांगत होता. परंतु त्यापैकी एक खूप ज घाणघाण बोलू लागला की जर आम्हाला माहीत असतं इथं मुली आहेत आणि अशा प्रकारच्या मुली आहेत तर आम्ही देखील इथे रोज आलो असतो. आम्ही तर तिघे चौघे आहोत, त्यांना पैसे देखील जास्त चांगले मिळतील. त्यांचे ते बोलणं ऐकून अरुणला राहवलं नाही. ते लोक इतकं वाईट साईट बोलत होते की ज्यामुळे अरुण खूपच चिडला होता. तो रागाने लालबुंद झाला होता. आणि हे सरळ सरळ आहे की जर त्याच्या होणाऱ्या बायकोबद्दल, पुरुषासमोर होणाऱ्या बायकोबद्दल इतकं कोणी घाण बोललं गेलं तर तो पुरुष कदापि हे सहन करणार नाही. त्यावेळी तर अरुण त्यांना काही बोलला नाही. अरुण हुशार होता. त्याला एवढी अक्कल होती की आम्ही दोघी बहिणी घरात असताना त्याच्यासोबत भांडण करणं खूप चुकीचं आहे. अरुणने त्यांना समजावून घरी पाठवलं. आणि पण आता हा रोजचाच तमाशा झाला होता. आमच्या घराच्या बाहेर तीन चार गुंड उभे राहायचे. आईबाबा जसे इकडे तिकडे जायचे ते लोक आम्हाला खूप त्रास द्यायचे. एके दिवशी असा एक प्रसंग घडला ज्यामुळे आमचं आयुष्य अगदी पलटूनच गेलं. माझी बहीण तिच्या खोलीमध्ये झोपली होती. त्याच वेळेला एक जण तिच्या खोलीत गेला. त्याच वेळेला अरुण देखील घरात आला. त्याने त्या पुरुषाला आमच्या घरात येताना पाहिलं होतं. त्यावेळी मात्र त्याला ते सहन झालं नाही. मग तेव्हा इतकं मोठं भांडण झालं की ज्यामध्ये फक्त माझ्या बहिणीचा खून झाला नाही तर अरुणच्या अरुणच्या हातून देखील एक असा गुन्हा घडला ज्यामुळे त्याला फाशीची शिक्षा मिळाली. जर आम्ही लोक देखील श्रीमंत असतो, आमच्याकडे देखील राजकीय ताकद असती तर नक्कीच असं झालं नसतं. कोणाच्याही घरावर हल्ला करून, त्यांच्या घरातील मुलींच्या इज्जतीवर हल्ला करून त्या गुंडावर तर कोणीही फुलं उधळणार नव्हतं ना. अरुणने जे काय केलं ते त्याच्या बायकोला वाचवण्यासाठी, आम्हाला वाचवण्यासाठी केलं. मग असं बघायला गेलं तर त्याच्यावरही अशी केस होणं खूपच चुकीचं होतं. परंतु ते लोक त्या गावचे श्रीमंत लोक होते, त्यामुळे त्यांनी अरुणवर अशी केस लावली. पहिले तर सहा महिने तो इकडे तिकडे फरार होता, परंतु शेवटी त्याला पकडून जेलमध्ये टाकलं गेलं. आता जरी तो इथून बाहेर निघाला तरी देखील ते लोक त्याला जिवंत सोडणार नाहीत. खरं तर दोष आमचा नाही तर दोष त्या लोकांचा आहे ज्यांनी आमच्या घरावर कारण नसताना ज नजर ठेवली आणि आम्हाला आम्ही न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा दिली.
माझ्या वडिलांनी अरुणच्या वडिलांना ही कल्पना सांगितली होती. अरुणचे वडील जेव्हा त्याला भेटायला आले तेव्हा त्यांनी हा सर्व प्लॅन व्यवस्थित समजावून सांगितला. माझ्या आईने वचन देऊन सांगितले होते की माझी दुसरी मुलगी देखील तुझ्यावरच ओवाळून टाकेन, परंतु तुला शिक्षा होऊ देणार नाही. आमच्या कुटुंबाला जितकी त्याची गरज आहे तितकी कोणालाच नाही. जर मी मरून गेले तर काहीच फरक पडणार नाही, असं बोलून ती मुलगी रडू लागली. मला समजतच नव्हतं की आता ह्या केसचं काय होईल. परंतु सध्या अरुण एका मोठ्या वकिलाला भेटण्यासाठी दुसऱ्या शहरामध्ये गेला होता. कारण की जेव्हा हे सगळं घडलं होतं तेव्हा त्या लोकांनी एक मोठा वकील करून सोबतच त्याची ओळख वापरून अरुणकडून कोणतीही तक्रार दाखल करून घेतली नव्हती. सोबतच त्याला कोर्टामध्ये अपील देखील करू दिलं नव्हतं की त्याच्या बाजूने त्याला काही बोलू देखील दिलं नव्हतं आणि त्यामुळेच त्यालाही फाशी शिक्षा मिळाली होती. परंतु आज देवाने त्यांना मदत केली होती. त्या मोठ्या वकिलाने अरुणची केस खूप चांगल्या पद्धतीने लढली आणि अरुणला त्याचा हक्क मिळवून दिला. अरुणला त्या केसमधून निर्दोष सिद्ध केलं गेलं, कारण की ज्यामध्ये अरुणची काहीच चुकी नव्हती. कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.